पुण्याच्या Balewadi स्टेडियम या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या लाभ वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून 2 दिवस आधीच खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. राज्यातील 15,000हून अधिक लाभार्थी महिला या कार्यक्रमाला प्रातिनिधिक स्वरूपात हजेरी लावतील. महिलांना रक्कम जमा झाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा मिळणार आहे. आणि या संदर्भातलीच पुढची बातमी आहे ती म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमानिमित्त पुण्यामध्ये अवजड वाहतूक बंद राहणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेसहच 6 मार्गांवरील अवजड वाहतूक बंद राहतील. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. रात्री 12 वाजेपर्यंत हे आदेश लागू राहणार आहेत. तर नेमका कोणत्या महामार्गांवरती अवजड वाहनांना बंदी राहणार आहे पाहूयात. मुंबई पुणे महामार्ग हा जुना महामार्ग बंद राहील. मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग सुद्धा बंद राहील. पुणे सोलापूर महामार्ग सुद्धा बंद असेल. तर पुणे नाशिक महामार्ग ही बंद राहणार आहे. पुणे सातारा महामार्गावर पण अवजड वाहनांना बंदी करण्यात आली आहे आणि पुणे अहमदनगर महामार्गावरही हाच नियम लागू राहील. पुण्याच्या Balewadi स्टेडियम या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या लाभ वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून 2 दिवस आधीच खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. राज्यातील 15,000हून अधिक लाभार्थी महिला या कार्यक्रमाला प्रातिनिधिक स्वरूपात हजेरी लावतील. महिलांना रक्कम जमा झाल्याचं प्रमाणपत्र सुद्धा मिळणार आहे. आणि या संदर्भातलीच पुढची बातमी आहे ती म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमानिमित्त पुण्यामध्ये अवजड वाहतूक बंद राहणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेसहच 6 मार्गांवरील अवजड वाहतूक बंद राहतील. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. रात्री 12 वाजेपर्यंत हे आदेश लागू राहणार आहेत. तर नेमका कोणत्या महामार्गांवरती अवजड वाहनांना बंदी राहणार आहे पाहूयात. मुंबई पुणे महामार्ग हा जुना महामार्ग बंद राहील. मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग सुद्धा बंद राहील. पुणे सोलापूर महामार्ग सुद्धा बंद असेल. तर पुणे नाशिक महामार्ग ही बंद राहणार आहे. पुणे सातारा महामार्गावर पण अवजड वाहनांना बंदी करण्यात आली आहे आणि पुणे अहमदनगर महामार्गावरही हाच नियम लागू राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.